समजा जर तुम्हाला कोबा केलेला आहे आणि कोबा गाई घसरण्याची शक्यता तर असते आणि घसरतात, तर त्यासाठी आपण ह्या पद्धतीच्या रेघा मारून घेऊ शकतो. ह्या रेघा आता ही गव्हाणीची आतून आतून बाजू, ही जी आतून आतून जी बाजू आहे ही 2 फूट बरोबर आहे. 2 फूट 2 इंच, 2 फूट 3 इंच ही आतून आतून बाजू घेणे. ह्या गोट्याला आपल्याला आलेला आहे 1.5 लाख रुपये खर्च त्यावेळेस. त्याच्यामध्ये तुमचं टोटल सगळं टेम्पो भाड्यासकट, तुमची मजुरी, मुरुम भरणे, ह्यातलं सिमेंट, हे सगळं A to Z तुमचं ह्याच्यात खर्च आला, तो आलेला आहे 1.5 लाख रुपये वाळू सकट, खडी वाळू सकट.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय वडनेर, तालुका परांडा येथे. तर गायींची गोठा बांधणी कशी असावी आणि त्याचे संपूर्ण स्ट्रक्चर आणि मापे ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, मी महेश माने, राहणार परांडा राहणार वडनेर, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. तर आपण गोटा बांधला आणि गोटा बांधताना काय अडचणी आल्या किंवा आपण पहिल्यांदाच गोटा बांधत होतो त्यामुळं मापे वगैरे माहीत नव्हती, मग त्यात काय चुका झाल्या आणि तुम्ही काय चुका नाही केल्या पाहिजे हे आपण माहिती सविस्तर घेऊ. आता हा जर गोटा बघितला तर हा गोटा आहे सध्या 12 गायांचा आहे. आता आपण 14-15 पण बसू शकतो, पण ते जास्त कंजेस्टेड होत आहे. थोडं आपण सुटसुटीत अंतर ठेवावं लागतं, कारण काय होतं ज्यावेळेस गाय चिटकून येतात, ज्यावेळेस तुम्ही दूध मशीन लावणार आहे, सुग्रास वगैरे टाकणार आहे, त्यावेळेस तुम्हाला अडचण होते. त्यामुळं आपण इकडून 6 आणि इकडून 6 बसवल्यात. तर त्यात आपण काय केलेलं आहे, हे रनिंग जे आहे ही 30 ते 31 फूट आहे आणि ही रुंदी जी आहे ही 28 फूट आहे. आपण वरी 14 फुटी पत्रा वापरलेला आहे मधात आणि कडेला, आणि प्लस सपोर्टसाठी आपण C channel वापरलेले आहेत आणि मध्यभागी आपण टुबा वापरलेत. आपण 3 टुबा वापरल्यात, तुम्ही 4 पण टुबा वापरू शकता, पण त्याची काही गरज नाही, कारण आपण वरी काही वजन वगैरे ठेवत नाही आणि ठेवायची गरज पण पडत नाही. तर या पद्धतीने स्ट्रक्चर बनवलेलं आहे. खाली आपण कोबा बनवलेला आहे. तर इथं आपल्याला एक असं सांगण्यासारखी गोष्ट आहे की कोबा मी इथं पण मजबूत बनवलेला, आपण एक साईडला दुसरा गोटा बनवला आहे, तिथं पण बनवलेला आहे. पण कोबा काय होतं, ह्यांच्या घाणीमुळे, शेणामुळे आणि लघवीमुळे इथे कोबा फुटतो आणि थोड्या दिवसांनी ती फुटायला सुरुवात होते. आता मी ह्याला 2 वर्ष झालो वापरून, तर या कोबा ह्याची फुटायला सुरुवात झाली. मग इथं आपण ते स्टोन वगैरे वापरू शकतो, जे पेट्रोल पंपावर बघायला मिळतात आपल्याला सिमेंटचे असे जे आयत आकारचे स्टोन असतात, ते आपण इथं स्टोन वापरू शकतो. त्याच्यामुळे काय होतं, गाय घसरतही नाही आणि ते स्टोनहून 10 टायरी ट्रक गेलं तर ते आरत नाही, तर या गायींना आरणं तर शक्यच नाही ते. आणि दुसरी गोष्ट ह्याच्यावर काय होतं, आपण घसरतो, गाय पण घसरतात. ज्यावेळेस याच्यावर घाण होते का, गाय 100% घसरतात. आता किती पण रब बनवा, घसरणार म्हणजे घसरणार. त्यावेळेस आपले गाय जर कुठून मोडली तर ते आपल्याला कॉस्ट येणार आहे. त्यापेक्षा आपण सुरुवातीला स्टोन वापरून थोडा कॉस्ट केलेला परवडेबल राहते.
ठीक. आणि दुसरी गोष्ट जर सांगायची झाली तर आपला गोठा जे आहे तो टेल टू टेल आहे, काहीचा हेड टू हेड असतं. आता कसं आहे, कोणी हेड टू हेड करतं त्यात बी फायदे आणि तोटे आहेत, आणि हे टेल टू टेल केलं तर ह्यात बी फायदे आहेत. जे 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 आता टेल टू टेल केलं याच्यात काय होतं, आपली दूध मशीन मधात ठेवली आपण फिरवू शकतो. जर हेच हेड टू हेड असलं दूध मशीन पलीकडे उचलून घ्यावी लागतं, परत तिकडून इकडे उचलून घ्यावी लागते आणि त्या साईडकडून भिंती येत नाहीत, ह्या साईडकडून भिंती येत नाहीत. ज्यावेळेस तुमचा पाऊस येतो टेल टू टेलमध्ये त्यावेळेस पूर्ण पाऊस आतमध्ये येतो, गाय भिजते, त्यांनी शेण केलेलं असतं, ते शेण पूर्ण त्या आतमध्ये घाण पसरते. ज्यावेळेस आपण हे टेल टू टेल करतो ना त्यावेळेस आतमध्ये पाऊस येत नाही कुठूनच, त्यावेळेस हा फायदा होतो. आणि दूध मशीन आपण मधातून फिरवू शकतो, आपण स्वतः फिरवू शकतो, असे म्हणजे जे जे त्याचे फायदे आणि तोटे आहेत. आता राहिला विषय हाईट. गावणीची जी हाईट जी आहे हे आपल्या ह्या सध्या 2 फूट, 2 ते 2.25 फूट. ह्यात काय होतं, गाई पाय उचलून आतमध्ये ठेवतात. ज्यावेळेस आपण सुग्रास वगैरे टाकतो त्यावेळेस मग ती पाय आतमध्ये ठेवणं किंवा हे करणं, त्यामुळं पाय वगैरे मोडू शकतो. त्यामुळं ह्याची जी हाईट आहे ही 2.5 फूट करा. आणि दुसरी गोष्ट ही मेकी, ह्या मेकी ह्या पद्धतीच्या करा किंवा इथं आतमध्ये रॉड जाईल, बाहेर येऊन खाली येणार आणि इथून आत जाईल आणि ह्यात कडी राहील, तो कडी ऑटोमॅटिक खाली येईल. ह्या पद्धतीने मेकी करा. ह्या मेकीचा पण काय प्रॉब्लेम नाही, पण ही मेकी इथं न नसता ही मेकी इथं पाहिजे. त्यामुळे काय होतं, दाव आपण थोडं शिल्लक ठेवतो आणि गाय एकमेकींच्या टकरा होत नाही त्या. आता हिथं असल्यामुळे मला दावा जास्त शिल्लक ठेवावं लागतं आणि गाय जवळ येऊन परत टकरा खेळायला सुरुवात होते. त्यामुळं मेकीची हाईट तरी इथं किंवा ती मेकीची पद्धत तरी वेगळी वापरा. आणि ही आतमध्ये आपण जे स्टील आहे त्या स्टीलला डायरेक्ट जॉईंट दिलेला आहे, त्यामुळं अख्खं ही ज्यावेळेस पडल त्यावेळेस ही मेक बाहेर येणार आहे. तोपर्यंत ह्याने टकरा खेळू द्या, वड घेऊ द्या, ही मेक काय बाहेर येणार नाही. आणि ह्यातला आपण गज वापरलेला आहे आपण ही 16 mm 14 mm, कारण ज्यावेळेस तिथल्या गाणीनं मूत्रामुळे हे कुजू नये किंवा ह्याला गंज चढू नये यामुळे आपण वापरताना रॉड स्ट्रॉंग वापरलेला आहे. आता ही गावण्याची आतून आतून बाजू, ही जी आतून आतून जी बाजू आहे ही 2 फूट बरोबर आहे, 2 फूट 2 इंच, 2 फूट 3 इंच ही आतून आतून बाजू घेणे. आता ही गावण्याची आतून आतून बाजू, ही जी आतून आतून जी बाजू आहे ही 2 फूट बरोबर आहे, 2 फूट 2 इंच, 2 फूट 3 इंच ही आतून आतून बाजू घेणे. आणि ह्याची जी खोली आहे आपली 1 फूट आणि वरी झालेली, ह्याची जी खोली आहे ती खोली आपण 8 इंच ते 9 इंच केली पाहिजे, यापेक्षा जास्त खोल करू नका. कारण काय होतं, ज्यावेळेस गाय खातात का त्यावेळेस त्यांच्या इथं मानाला त्रास होऊ शकतो. त्यामुळं ह्याची खोली ही 9 इंच आणि रुंदी जी आहे आतून आतून 2 फूट ते 2 फूट 2 इंच करा आणि हाईट जी आहे ती 2.5 फूट करा ह्या पद्धतीनं. समजा जर तुम्हाला कोबा केलेला आहे आणि कोबा गाय घसरण्याची शक्यता तर असते आणि घसरतात, तर त्यासाठी आपण ह्या पद्धतीच्या रेघा मारून घेऊ शकतो. ह्या रेघा आपण काय केलेलं आहे, एक अर्धा इंच 1 इंच पाईप घेतलेला आहे, एकदम छोटा पाईप अंगठ्यासारखा, तो कोबावाला असतानाच आपण त्यामध्ये तो पाईप दाबून ह्या पद्धतीच्या रेघा मारलेल्या आहेत आणि ह्या रेघा मारल्यामुळे घसरत नाहीत. आणि जी आपण जुन्या गोट्यामध्ये चूक केली ती इथं आपण सुधारलेली, आपण इथं 3 फूट उंच गव्हाण केलेली आहे 3 फूट पण थोडं जास्तच होते, तुम्ही 2.5 फूट करा. आणि जर 3 फूट केली तर तुम्ही जी गव्हाणीची जी खोली आहे आतमध्ये ती 6 इंच ठेवा, त्यामुळे जनावराला त्रास होणार नाही. आणि ही मेकी इथं आपण बदललेत, ह्या पद्धतीच्या मेकी केल्या, ह्यात आपण दावा असं टाकलं की ॲटोमॅटिक खाली आणि वरी होणार आणि त्यामुळं जो काय प्रॉब्लेम येतो टकरीवर खेळण्याचा तो येणार नाही. आणि मेकीचे जे अंतर जे आहे हे 6 फूट ठेवा. आता इथं मेक लावली, इथून दुसरी 6 फुटावर, 6 फुटावर. याने काय होतं, ह्या गायला इकडं 3 फूट आणि तिकडं 3 फूट आणि ह्या गायला इकडं 3 फूट तिकडं 3 फूट असं फ्रीली त्यांना ह्याच्यासाठी मिळतं आणि एकमेकाला ते टकरी पण खेळू शकत नाही आणि एकमेकाचं सुग्रास वगैरे ते खाऊ शकत नाहीत. आपल्या महत्त्वाचं साधन म्हणजे कुट्टी मशीन.
या गोट्याला खर्च किती आला गोठा बांधणीसाठी?
ह्या गोट्याला आपल्याला आलेला आहे 1.5 लाख रुपये खर्च त्यावेळेस. त्याच्यामध्ये तुमचं टोटल सगळं टेम्पो भाड्यासकट, तुमची मजुरी, मुरुम भरणे, ह्यातलं सिमेंट, हे सगळं A to Z तुमचं ह्याच्यात खर्च आला, तो आलेला आहे 1.5 लाख रुपये वाळू सकट, खडी वाळू सकट. आणि आपण पलीकडे जो दुसरा केलेला आहे तो 30 बाय 14चा आहे, तर त्याला एक 70 ते 80 हजार रुपये खर्च आलेला आहे. असे दोन गोटे. तर दोन गोटे का केले तर ह्याच्यातच आपलं जे शेतीचं जे सामान आहे आपण ह्याच्यातच ठेवायचो, कारण आपली शेती भरपूर असल्यामुळं सामान भरपूर राहतं, ते पंप वगैरे, परत ज्वारी काय असेल ते आपण ते पलीकडे त्यासाठीच ते स्टोर रूमच केली थोडक्यात, आणि हे फक्त स्पेशल गायांसाठी केलेले. आता दुसरं आपल्या यातलं गोट्यातलं साधन म्हणजे कुट्टी मशीन. कुट्टी मशीन घेताना तुम्ही कोणचीही घ्या, घेतानाच मोठी आणि मजबूत घ्या. कारण मी सुरुवात केली, ती एक गाय घेतली तेव्हा मी 12,500ची कुट्टी मशीन घेतली. परत 2-3 गाय वाढल्या, परत मग ती छोटी पडायला लागली, टाइम जायला लागला जास्त, म्हणून परत 15,000ची घेतली, परत 16 असं 3-4 मी बदलले. तर तुम्हाला जर दूधधंदा खरंच करायचा आहे आणि पुढे जर गाय वाढवायच्यात तर घेताना कुट्टी मशीन मोठी घ्या, जे तुमचं 10 ते 20 गायांचा चारा एक अर्ध्याभर तासात पाडल ह्या पद्धतीने घ्या. आता ही जी कुट्टी मशीन आहे पाऊण तासात तुमचा 1 टनभर चाऱ्याची कुट्टी करू शकते. आणि मोठी कुट्टी मशीन घेतल्याचा असा फायदा होतो, ज्यावेळेस तुम्ही मुरघास करणार आहेत त्यावेळेस तुम्ही बारक्या मशीन जर कुट्टी करायला लागला तर तुम्हाला 1.5 तास 1.25 तास लागतो. ह्या 45 तासात तुमची 1 टनाची बॅग बाहेर पाडते ही कुट्टी मशीन. त्यासाठी मोठ्या मशीनची गरज आहे. दुसरं मिल्किंग मशीन. मिल्किंग मशीन आपलं जे आहे हे 41,000चं दूध मशीन आहे. तर ह्याच्यामध्ये मॉडेल होते वेगवेगळे, 20,000, 32,000, 33,000, 30,000. तसं बाय गेलं तर 1 लाखाची पण डिलावल कंपनीची मशीन आहे, अल्फाट 160-70ला येते, वॅन्सन कंपनी, अशी म्हणजे माग माग मशीन आहेत. पण ज्या आता लोकलला मिळतात 20,000 22,000, त्यात ह्यात काय फरक आहे की ह्यात एकदम कॉम्पॅक्ट बनवलेलं आहे मशीन, मी उचलून कुठं बी घेऊन जाऊ शकतो. ह्यात खर्च 1 रुपया येत नाही तुम्हाला. मी आज 1.5 वर्ष झालं वापरतोय. फक्त हे जी ऑइल लेवल जागेवर ठेवणे, ते कंपनी ऑइल देते आपल्याला, ते फक्त याच्या खाली गेलं की ह्यात होत नाही, एवढंच ह्याचा प्रॉब्लेम, दुसरं काही अडचण नाही, फक्त ऑइल होतच राहणे. ह्याचा मेंटेनन्स नाही, ऑइल सर्व्हिसिंग नाही, काही नाही. आणि ज्या दुसरे माझ्या मित्रांनी 20,000 22,000चं आणलं होतं, ते ज्यावेळेस दूध काढायला लागले आणि गाय ज्यावेळेस हिटवर असते किंवा गायला सवय नसते त्यावेळेस ते गाय लाता मारतात मशनीला, आणि लाता मारताना त्याची खाली दूध जिथं गोळा होतं त्या काचेच्या डबीमध्ये, त्या डब्या फुटणं किंवा क्लस्टरच्या पाईप तुटणं ह्या गोष्टी होत्या. आता आपल्या क्लस्टरवर पाय दिले आहेत, लाता दिल्यात, पण आतापर्यंत कुठलाच मशनीचा घोटाळा नाही. हे विशेषतः म्हणजे थोडे पैसे जातात पण डोक्याची तुमची तनतन राहणार आहे, ते तनतन राहत नाही.